बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संतोष देशमुख यांच्या हत्येचे भयावह फोटो समोर आल्याचं ताजं असतानाच जालन्यातील अनवा इथं एका तरुणाला तप्त सळईने चटके दिल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणातील आरोपी मनोज जरांगेंचा उजवा हात असल्याचा आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केला होता. याबाबत मनोज जरांगेंना पत्रकारांनी विचारलं असता किचडाचे प्रश्न विचारू नका अशी बोचरी टीका लक्ष्मण हाकेंवर केली. तसंच 30 ते 40 वेळा धनंजय मुंडे यांना फाशी द्यावी लागेल एवढे पुरावे असल्याचा दावा जरांगे यांनी केलाय. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनवा गावात एका शेतकऱ्यावर मोठा हल्ला करण्यात आला. तरुणाला अर्धनग्न करून लोखंडी रॉडचे चटके देण्यात आले. नवनाथ दौड आणि सोनू उर्फ भागवत दौड यांनी जुन्या वादातून कैलास बोराडे नावाच्या व्यक्तीला चटके देत अमानुष मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली होती. हा प्रकार समोर आल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी आरोपी नवनाथ दौड हा मनोज जरांगेचा राईट हँड असल्याचा दावा केला होता. आमच्याकडे फोटो असल्याचेही हाके म्हणाले होते. यावर बोलताना मनोज जरांगे यांनी केवळ उपरोक्त टीका केली. मनोज जरांगे यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी लक्ष्मण हाकेंनी केलेल्या आरोपांबाबत विचारलं असता किचडाचे प्रश्न विचारू नका असं ते म्हणाले. आपण चुकीला साथ देत नाही, मी कुणाचेही समर्थन करत नाही, त्या किचडाचे काय काढता अशी बोचरी टीका लक्ष्मण हाकेंवर केली. आम्ही प्रामाणिक लोक असून आणि सभ्य माणसं आहोत असंही जरांगे म्हणाले.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्यावरून विधानसभेमध्ये उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी आक्रमक पवित्रा घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला. भैयाजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्यावर राज्य सरकारची भूमिका काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. यावर देवेंद्र फडणवीस यांनी देखील सरकारच्या वतीनं बाजू स्पष्ट करत मराठी हीच महाराष्ट्राची राजभाषा असल्याचं म्हटलंय. इतकंच नाही तर इतर भाषेचा देखील इथं सन्मान असल्याचं प्रत्युत्तर फडणवीस यांनी दिलंय. मात्र या सर्व प्रकरणावर चर्चा सुरू असताना सभागृहात गोंधळ झाल्यानं सभागृहाचं कामकाज 5 मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं होतं. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. अलीकडेच या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. राज्यपालांच्या अभिभाषणात देखील त्याचा उल्लेख असल्याचं उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी विधानसभेत म्हटलंय. महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक परंपरा ही सर्वांना माहिती आहे. आपण महाराष्ट्र राज्याचे नागरिक आहोत हे देखील आपण अभिमानानं बोलत असतो. त्याचा अभिमान हा प्रत्येकाला असायला पाहिजे. 106 हुतात्म्यातून आपल्याला हे राज्य मिळालं असल्याचंही जाधव यांनी म्हटलंय. अशावेळी सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांनी घाटकोपर येथील सभागृहामध्ये निवेदन करताना महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला मराठी बोलता आलीच पाहिजे अशी आवश्यकता नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्राच्या राजधानी मुंबईत मराठी माणूस आणि परप्रांतीय लोकांमध्ये अनेक वेळा भाषेवरून वाद होताना दिसतात. मुंबईमध्ये राहायचं असेल तर मराठी भाषा बोलावी लागेल असा आग्रह मराठी माणसाचा असतो, तर काही परप्रांतीय मराठी बोलण्यास स्पष्ट नकार देतात. यावरून अनेकदा वाद झालेत आणि काही भागात अजूनही होतात. त्यात आता आणखी भर पडली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मुंबईत येणाऱ्याला मराठी शिकलीच पाहिजे असं नाही असं विधान केलंय. त्यामुळे यावरून देखील वाद पेटण्याची शक्यता आहे. मुंबई येथील विद्याविहार येथील एका कार्यक्रमात बोलताना संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी म्हणाले, मुंबईत विविध राज्य, प्रांत आणि भाषा बोलणारे नागरिक राहतात. मुंबईत अनेक भाषा आहेत आणि घाटकोपरची भाषा गुजराती आहे. त्यामुळे मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यांच्या या विधानावर राजकीय वर्तुळात नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे त्यांनी हे वक्तव्य महाराष्ट्राचे मंत्री आणि भाजपचे आमदार मंगलप्रभात लोढा यांच्या समोरच केलंय. पुढे बोलताना भैयाजी जोशी म्हणाले, मी मंगलप्रभात लोढा यांचे अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमानंतर जाम साहेब यांचं सुद्धा नाव चर्चेत असेल. या ठिकाणी आल्यावर मला महाराणा प्रताप यांचं नाव डोळ्यासमोर आलं. महाराणा प्रताप आणि अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आपण ऐकलं आहे. ज्यांच्याबद्दल आपण ऐकलं आहे असे जाम साहेब सुद्धा आहेत. आपल्यातल्या अनेकांनी त्यांना पाहिलं आहे. मुंबई ते कन्याकुमारी त्यांनी काम केलंय. जाम साहेब यांचं नाव या संस्थेला आहे, हे आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. बिर्ला मंदिर अनेक ठिकाणी आहेत. बिर्ला यांनी अनेक मंदिरं बांधली आहेत, पण आतमध्ये देवता कोण आहे त्यात जाऊन पाहावं लागतं. चांगलं जीवन साधनेमधूनच प्राप्त होतं. अशा प्रकारची मधुरता त्यांच्या बोलण्यात होती असं ते म्हणत भैयाजी जोशी यांनी जाम यांच्या कार्याचं कौतुक केलंय.
भैयाजी जोशींच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गुजराती भाषेमधून संवाद साधला. आव्हाड यांनी विधानभवन परिसरात भाजप नेते प्रवीण दरेकरांशी गुजरातीमध्ये बोलता त्यांना टोला लगावलाय. दरेकर भाई केम छो तमे सारो छो ना असा सवाल विचारत आव्हाड यांनी दरेकरांना डिवचलं. यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना देखील गुजराती भाषेतून सुरुवात केली. मुंबईत विविध राज्य, प्रांत आणि भाषा बोलणारे नागरिक राहतात. मुंबईत अनेक भाषा आहेत आणि घाटकोपरची भाषा गुजराती आहे. त्यामुळे मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. विशेष म्हणजे त्यांनी हे वक्तव्य महाराष्ट्राचे मंत्री आणि भाजपचे आमदार मंगल प्रभात लोढा यांच्या समोरच केलं होतं. त्यांच्या या विधानावर आता नवीन वाद निर्माण झालाय. विरोधकांकडून भैयाजी जोशी यांच्यासह सरकारवर टीका केली जाते. जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना केम छो भाई सारो छेना असं म्हणत सुरुवात केली. यावरून पत्रकारांनी त्यांना विचारलं असता आता मराठी नाही बोलायचं असं आव्हाड म्हणाले. आता मराठी नाही तर केम छो ढोकला फाफडा जलेबी, आता आपल्याला मराठी बटाटा वडा वडापाव नाही बोलायचं.
आता मुंबईत राहायचं असेल तर गुजराती बोलायचं. आपल्या पोरांना गुजराती शाळेत घाला, कारण गुजराती ही आता घाटकोपरची भाषा झाली. ती कालांतरानं मुलुंडची भाषा होईल, त्यानंतर दहिसर आणि अंधेरीची भाषा होईल. मराठी फक्त दादरची भाषा राहील, म्हणजे आपण फक्त दादरपुरते मर्यादित राहणार. मराठी माणसांना जागं केल्याबद्दल thank you Bhaiyyaji Joshi, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
मराठी भाषेवर बोलताना भैयाजी जोशी यांनी आपण मराठी आहोत याचं भान सोडावं असा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी उपस्थित केला. जोशी बुवांनी अशा काड्या करू नयेत अशा शब्दात त्यांनी या वक्तव्याचा समाचार घेतला. इतकंच नाही तर या वक्तव्याचा भाजप निषेध करणार आहे का असा प्रश्न विचारत त्यांनी भाजपला देखील आव्हान दिलंय. या संदर्भात राज ठाकरे यांनी एका पोस्टच्या माध्यमातून भाजप आणि भैयाजी जोशी यांच्यावर टीका केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विधानाचा निषेध नोंदवत असल्याचं देखील ते म्हणाले. इतकंच नाही तर मराठी माणूस हे वाक्य कधीही विसरणार नाही हे जोशी बुवांनी लक्षात ठेवावं असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलंय. यावर सविस्तर 30 तारखेला गुढीपाडव्याच्या मेळाव्यात बोलणार असल्याचा इशारा देखील राज ठाकरे यांनी दिलाय. राज ठाकरे यांनी केलेली पोस्ट देखील पहा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाहक भैयाजी जोशी यांनी मुंबईत राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी येणं गरजेचं नाही असं विधान केल्याचं ऐकलं. देशाची झालेली भाषावार प्रांतरचना, त्यात मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा म्हणून 106 हुतात्म्यांनी दिलेलं बलिदान या सगळ्याबद्दल भैयाजी जोशींना माहीत नसेल असं अजिबात नाही. पण कायम महाराष्ट्राबद्दलच किंवा मराठीबद्दलची अशी विधानं करायची याचं कारण काय? भैयाजी जोशींनी असंच विधान बेंगळूर किंवा चेन्नईत करून दाखवावं आणि भैयाजी जोशींच्या या विधानाशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष सहमत आहे का? उद्या समजा संघाच्या सोडाच इतर कुठल्याही जबाबदार व्यक्तीनं असं विधान जर इतर राज्यात केलं असतं तर त्या राज्यातील सर्व पक्षांनी निषेध नोंदवला असता. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या अस्मितेला प्राधान्य देऊन निषेध नोंदवणार आहे का? सध्या MMR रिजनमध्ये चाललेला विकास आणि त्यामागील राजकीय हेतू हे जोशींच्या वक्तव्यातून सुरुवात होताना दिसतंय. हे काय चाललंय हे न समजण्याइतकी मराठी जनता दूधखुळी नाही हे जोशींनी लक्षात घ्यावं. हे राजकारण करताना आपण स्वतः मराठी आहोत याचं भान पण जोशींनी सोडावं. आत्ताच कोल्डप्ले नावाचा वाद्यवृंद मुंबईत येऊन गेला. त्याचे मुख्य गायक क्रिस मार्टिन हे देखील इथं येऊन मराठीतच बोलून गेले. त्या ब्रिटिश माणसालाही मुंबईत कोणती भाषा चालते आणि ही मुंबई कोणाची आहे हे समजतं, तर मग जोशी बुवांना हे समजू नये. या असल्या काड्या घालून नवा संघर्ष आपण उदयाला आणत आहात हे जरूर ध्यानात ठेवावं. बाकी सविस्तर 30 तारखेला गुढीपाडव्याला बोलूच. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विधानाचा निषेध नोंदवत आहे आणि मराठी माणूस हे वाक्य विसरणार नाही हे जोशी बुवांनी लक्षात ठेवावं.
सतीश भोसले याचे सुरेश धसांसोबतचे अनेक फोटो, अनेक व्हिडिओ समोर आलेत. या कार्यकर्त्यावर काय कारवाई करणार याबाबत सुरेश धसांनी यावर स्टेटमेंट द्यावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. सतीश भोसले सुद्धा उद्या वाल्मिक कराड होणार आहे हे आतापासून तुम्ही समजून घ्या असंही दमानिया म्हणाल्या. तसंच देवेंद्र फडणवीस जोपर्यंत स्टेटमेंट देत नाही तोपर्यंत मी अधिवेशनादरम्यान विधिमंडळासमोर उद्यापासून ठिय्या मांडणार असल्याचा इशाराही दमानिया यांनी दिलाय. बीडच्या बावी गावात तरुणाला बॅटनं अमानुष मारहाण करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मारहाण करणारा व्यक्ती भाजप पदाधिकारी असल्याचं बोललं जात आहे. सतीश भोसले या गुंडानं काही दिवसांपूर्वी बावी गावातल्या एका व्यक्तीला अशीच मारहाण केली होती. या मारहाणीत पीडित व्यक्तीचे सगळे दात पडले. याचाही एक व्हिडिओ अंजली दमानिया यांनी शेअर केला. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर अंजली दमानिया यांनी आज माध्यमांशी संवाद साधत सतीश भोसलेवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आपल्याला महाराष्ट्रात सुधारणा आणायची असेल तर मीडियाची साथ हवी, असे येणारे सगळे दहशतीचे व्हिडिओ तुम्ही रोज लावून धरा अशी विनंती त्यांनी माध्यमांना केली. सतीश भोसले याच्यावर आजच्या आज FIR दाखल झाली पाहिजे अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली. यावेळी अंजली दमानिया यांनी सतीश भोसले यांना मारहाण केलेल्या पीडितेचे तसंच भोसलेचे सुरेश धस यांचे संबंध असल्याचे फोटो आणि व्हिडिओ माध्यमांसमोर दाखवले. सतीश भोसले हा सुरेश धसांना बॉस म्हणतो, माझा विठ्ठल म्हणतो असे असंख्य व्हिडिओ आणि फोटोज माझ्याकडे आल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला. वाल्मिक कराडचे जसे मोठमोठ्या 25 गाड्या घेऊन जातानाचे व्हिडिओ होते तसेच सेम व्हिडिओ सतीश भोसलेचे सुद्धा आहेत असं अंजली दमानिया यांनी सांगितलं. हे सगळे एका माळेचे मणी असल्याची टीकाही दमानिया यांनी केली.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी आज विधान परिषदेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील अभिनंदन प्रस्तावावरील चर्चेची सुरुवात भाजप गटनेते प्रवीण दरेकर यांनी केली. महायुती सरकारच्या विविध निर्णयाचे वर्णन त्यांनी आता महाराष्ट्र थांबणार नाही या शब्दात करून प्रामुख्यानं मराठी भाषेचा प्रसार, मुंबई आणि कोकण विकासाचे प्रश्न मांडून ठोस उपाययोजना करण्याची विनंती सरकारला केली. दरेकर म्हणाले की, राज्यपालांच्या अभिभाषणातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा रोडमॅपच जनतेसाठी खुला आहे. हे सरकार सर्वसामान्य शेतकऱ्यांना, महिलांना, बेरोजगारांना आधार देणारं सरकार आहे. म्हणूनच जनतेनं विचारपूर्वक राज्याचा कारभार महायुतीच्या हातात दिलाय. जनतेच्या विश्वासाला महायुती सरकार तडा जाऊ देणार नाही असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. कर्नाटकात कन्नड वेदिका रक्षक संघटनेनं महाराष्ट्रातील एसटीच्या मराठी चालकाच्या तोंडाला काळं फासून मराठी भाषेचा अपमान केला. त्या चालकाला मारहाण केल्याची घटना घडली होती. या घटनेला सभागृहात वाचा फोडताना दरेकर म्हणाले की, विविध जाती, धर्म, पंथ, भाषा असणारा हा भारत देश आहे. महाराष्ट्रात कोणत्याही भाषेचा अवमान केला जात नाही. असं असताना कर्नाटकात मात्र मराठी भाषेचा अपमान केला गेला. कर्नाटक सरकारची फूस होती किंवा कसं हा चौकशीचा भाग आहे, पण मी या सभागृहात कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो. सीमावाद कोर्टात असताना सातत्यानं कर्नाटक सरकारकडून मराठी भाषिकांना त्रास दिला जातो, त्यांचा अपमान केला जातो. महाराष्ट्र हे कधीही खपवून घेणार नाही हा संदेश कर्नाटक सरकारपर्यंत गेला पाहिजे.
सीमावर्ती भागात राहणाऱ्या मराठी भाषिकांना राज्यपालांच्या अभिभाषणात सुरुवातीलाच स्थान देण्यात आलंय. यावरून हा विषय महाराष्ट्र सरकारच्या किती जिव्हाळ्याचा आहे हे दिसून येतं.
जयकुमार गोरेंकडून नोटीस आल्यावर आम्ही त्यावर नक्कीच उत्तर देऊ, अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली. कुठलीही महिला असेल किंवा तिला न्याय मिळत नसेल तर आम्ही तो विषय मांडू असं म्हटलं होतं, त्यात आम्ही चुकीचं काय केलं असा सवालही रोहित पवार यांनी केला. आपण असे विषय काढत गेल्यावर अनेक विषय निघतील असंही ते म्हणाले. जयकुमार गोरे यांनी एका महिलेला स्वतःचे नग्न फोटो पाठवल्याचं सांगत हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं विनयभंग केला असा आरोप संजय राऊतांनी केला होता. त्यामुळे राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी संजय राऊत, रोहित पवार आणि एका यूट्यूब चॅनल विरोधात हक्कभंग दाखल करण्यात आलाय. यावर रोहित पवारांनी उपरोक्त प्रतिक्रिया दिली. रोहित पवार म्हणाले की काल सकाळी माध्यमांशी बोलताना एका महिला पत्रकारानं मुद्दा मांडला होता. त्यांना कुणाचंही नाव न सांगता एका आमदाराच्या विरोधात एका महिलेनं तक्रार केली आहे. ती तक्रार व्यक्तिगत लेवलची आहे असं त्या महिला पत्रकारानं सांगितलं होतं. त्यावर बोलताना आम्ही सांगितलं की कुठलीही महिला असेल आणि तिला न्याय मिळत नसेल तर आमच्याकडे या, आम्ही नक्कीच तो विषय मांडू. यामध्ये आम्ही चुकीचं काय केलं असा सवाल रोहित पवार यांनी केला. आता हे प्रकरण एवढं वैयक्तिक घ्यायचं काय कारण होतं हे मला माहीत नाही, पण या नोटिसीला आम्ही नक्कीच उत्तर देऊ. आम्ही खालच्या लेवलला जात नसतो. जयकुमार त्यांना तो विषय आणखी मोठा करायचा असेल तर त्या बाबतीत आम्ही बघू असं रोहित पवार म्हणाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.